पवित्र रमजान महिन्यानिमित्त शब्बीर मुजावर मित्र परिवाराच्या वतीनं मुमताज नगर इथं रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सालाबादप्रमाणे यंदाही शब्बीर मुजावर मित्र परिवाराकडून उपवास सोडण्यासाठी मुमताज नगर इथं रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा आणि SK संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना शब्बीर मुजावर म्हणाले की सामाजिक सलोखा राखण्यात इफ्तार पार्टीची मोठी मदत होत असते. इफ्तार पार्टी यशस्वी करण्यासाठी अरबाज शेख, वसीम शेख, अहमद पेढेवाले, रिजवान पटेल, इब्राहिम शेख, सोनू कालेभाई, शाहनवाज तांबोळी, असलम शेख, हनीफ शेख, अजहर पटेल, सलीक शेख, फिरोज नदाफ, याकूब पीरजादे, इम्रान शेख, शाहबाज शेख, इशरत पठाण, मजहर पटेल, जाहिद शेख, अहमद जमादार, साहिल शेख, आवेश शेख, सादिक जमादार आदींनी परिश्रम घेतले.
पवित्र महिन्यात रोजा इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडवतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्व जाती धर्माच्या लोकांना बोलून या ठिकाणी जे पवित्र रोजा रमजान महिन्यातलं जे मुस्लिम बांधव आहेत ते पवित्र रोजा धरतात, त्यांच्यासाठी खास SM फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. त्याबद्दल मी त्यांच्या जे सर्व मंडळाचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांचे जे राहिलेले रोजे आहेत ते प्रभूचरणी प्रार्थना करतो की त्यांचे सगळे रोजे पूर्ण व्हावेत आणि त्यांना सुख शांती लाभो.
या ठिकाणी SM कंपनीच्या वतीने रोजा इफ्तार पार्टी ठेवला होता. या कार्यक्रमाला आजूबाजूच्या भागातील सर्व धर्माच्या लोकांना बोलवून व एखादा सण कसं साजरा केला पाहिजे, सगळे मिळून एकमेकाच्या सणांना आपण गेलं पाहिजे, आलं पाहिजे, आपुलकीनं राहिलं पाहिजे, अशा स्वरूपात इथं आज सुंदर पद्धतीनं इफ्तार पार्टी झालेला आहे. SM कंपनीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. बाकी उरलेल्या त्यांचे पूर्ण रोजा पूर्ण होण्यासाठी.